आजचं कलेक्शन आपण नाईटीचं बघणार आहोत. नाईटीचं कलेक्शन आहे. अल्फाईनच्या नाईटी आहेत. अल्फाईन हे बघा, फ्री स्लीव्ज फुल मध्ये येणार आहेत. हे बघा, डिझाईन अशी येणार आहे. तीनशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. तीनशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. हे बघा, मला थोडंसं ना खाली लॉंग होतो आहे, ते खालना टिच प्रत्येकाला स्टिच करावं लागेल, कारण की थोडेसे लॉंग आहेत. ज्यांची हाईट जास्त आहे त्यांना चालून जाईल, पण ज्यांची हाईट नाही त्यांना मग थोडंसं कमी करावं लागेल उंचीला. फ्री साईजमध्ये आहे, अल्फाईन आहे. जे आता हातात येत आहे तेच दाखवत आहे. डिझाईन वेगवेगळी असली तर व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. हे बघा, पुढं दोन बटन आहेत, ओपनिंगला दोन बटन आहेत. शॉर्टमध्ये आहे स्लीव्ज, पायपिंग आहे, व्हाईट कलरची पायपिंग आहे, परत पर्पल कलरची पण पायपिंग आहे. हा पॅटर्न असा येणार आहे, पर्पल कलर आहे. हे बघा, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. अल्फाईन आहे, तीनशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हे बघा, फुल स्लीव्ज फुल मध्ये आहे, फुल स्लीव्ज. हे बघा, फुल स्लीव्ज मध्ये आहे अल्फाईन गाऊन फुल स्लीव्ज. हे बघा, अल्फाईन फुल स्लीव्ज. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हे बघा, फुल स्लीव्ज, समोर डिझाईन अशी येणार आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या. हे बघा, साईडला पॉकेट पण आहे बरं का, मोबाईल वगैरे ठेवायला. हे बघा, हे कोणाला फेंट पाहिजे. व्हिडिओ मोठा होतो आहे म्हणून मी फास्ट दाखवत आहे. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. हे का शॉर्ट स्लीव्ज, समोर पायपिंग व्हाईट कलरची. हे बघा, फ्री साईज मध्ये अवेलेबल आहे. हे शॉर्ट स्लीव्ज, दोन बटन्स, फ्री साईजमध्ये अवेलेबल. अल्पाईन मदर गाऊन आहेत. हे मदर गाऊन आहेत. हे बघा, हे बघा, मदर गाऊन आहेत, मदरसाठी आहेत. तीनशे नव्याण्णव, all India free shipping. Screenshot व्यवस्थित घ्या. मदर गाऊन, मदर गाऊन तीन कलर्समध्ये मदर गाऊन आलेले आहेत. क्वांटिटी आहे. तीन कलर्समध्ये मदर गाऊन आलेले आहेत. अल्फाईन आहे.